नागपुरी गेट पोलिसांना गुप्त माहिती मिळताच लालखडी रस्त्यावरील पुलाजवळ छापा टाकून 14.5 ग्रॅम वजनाचा 72,500 रुपयांचा एमडी जप्त केला. एकूण 88,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकाला एमडीसह ताब्यात घेतले. नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्लागोंडवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक पंकज गुप्ता यांच्यासह पथकाने कारवाई केली. या कारवाईत पठाण चौकातील जिब्राईल शाह दर्ग्याच्या मागे राहणारा 27 वर्षीय मतीन अहमद अब्दुल मुनाफ याला ताब्यात घेतले. त्याची कसून विचारणा केली असता लालखडी येथील बिस्मिल्ला नगर येथे राहणारा शेख नौशाद शेख सलीम वय 36 याच्याकडून एमडी मिळाला होता. या कारवाईत दोघांविरुद्ध नागपुरी गेट पोलिसात NDPS कायद्याअंतर्गत कलम 8 क, 21 ब आणि 29 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 2 तासातच मुख्य फरार आरोपी शेख नौशाद शेख सलीम याला अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्लागोंडवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक पंकज गुप्ता, पोलीस उपनिरीक्षक अहमद अली, पोलीस कर्मचारी संतोष यादव, दानिश शेख, राहुल रोडे, सागर पंडित, मोहन ठाकूर, संतोष सरोदे यांनी केली.